नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. संविधानापुढे सर्वच जण समान. विठ्ठल बरसमवाड. महात्मा गांधी विद्यालय येळी येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक महेश कुमार शिरसाट होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक विठ्ठल बरसमवाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. संविधानापुढे सर्वजण समान आहेत असं सांगून 26/11च्या हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतीचं स्मरण करून विनम्र अभिवादन केलं. यावेळी ज्येष्ठ शिक्षक विनोद सरोदे, लेखिका डावखर अर्चना, श्री लवांडे सर, अनिता तळेकर, कराड अर्चना, पोपट शेलार, विजयकुमार चव्हाण, सिकंदर शेख उपस्थित होते. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी संविधान दिनाबद्दल माहिती सांगितली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विजयकुमार चव्हाण यांनी तर आभार सिकंदर शेख यांनी मानले. एकंदरीत कार्यक्रम चांगला झाला.